लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी मतदान जारी. दुपारी 3 वाजेपर्यंत पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक सुमारे 63% तर महाराष्ट्रात सर्वात कमी सुमारे 43% मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद इथे बजावला मतदानाचा हक्क. मतदान हे सामान्य दान नसून लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी सामील होण्याचं केलं आवाहन. अमित शहा, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, Ajit Pawar, नारायण राणे, उदयनराजे भोसले, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी केलं मतदान. चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी राज्यासह देशभरात प्रचाराची रणधुमाळी. तुमचं एक मत देशाला जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवेल, पंतप्रधानांचं मध्य प्रदेशातल्या प्रचारसभेत प्रतिपादन. धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचं इंडी आघाडीचं घातक षडयंत्र असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अहमदनगर इथल्या प्रचारसभेत आरोप. बीड मधल्या आंबेजोगाई इथेही घेणार जाहीर सभा. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू. राहुल गांधी, तेजस्वी यादव, मायावती आणि अखिलेश यादव यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामीन संदर्भात सर्वोच्च न्यायालयात युक्तिवाद पूर्ण. आणि IPL cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स या संघात लढत. नमस्कार, 4:30च्या बातमीपत्रात मी.